नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीची खरेदी फक्त हिंदूकडूनच करा, दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा असं वादग्रस्त वक्तव्य करणारे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार, अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांना पक्षाने नोटीस पाठवली आहे. सोलापूर येथे हिंदू आक्रोश मोर्चामध्ये संग्राम जगताप यांनी वक्तव्य केलं होतं, वादग्रस्त वक्तव्य. त्यामुळे सनसनाटी आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की हे आम्हाला मंजूर नाही, हे आम्हाला स्वीकारार्ह नाही. पक्षाची धोरणे स्पष्ट आहेत, त्यामुळे हे जे बोलले ते चुकीचं आहे. आम्ही त्यांना कारण दाखवा नोटीस पाठवलेली आहे. म्हणजे अजितदादा म्हणाले की पक्षाच्या विरोधात जाऊन स्वीकारलेली ही भूमिका पक्ष आम्हाला मंजूर नाही, आमची धोरणं स्पष्ट आहेत. आणि अजितदादांनी हेही सांगितलं की मी ही पहिली वेळ नाही की जेव्हा संग्राम जगताप वादग्रस्त बोललेले आहेत, याआधी बोललेले आहेत, तेव्हा त्यांना समज दिली होती. मी म्हटलं की मी सुधारणा करतो, पण हे दुसऱ्यांदा झालेलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी संग्राम जगतापवर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. खासदार सुप्रिया सुळे, म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारांच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तर संग्राम जगताप यांना पक्षातून हकालपट्टी करा अशी जोरदार मागणी केली आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की संविधानाच्या विरोधात जो काम करतो त्याला सहन केलं जाऊ शकत नाही. दोन समाजात तेढ निर्माण करणारं हे वक्तव्य आहे, त्यामुळे त्याची ताबडतोबीने हकालपट्टी झाली पाहिजे, ही जोरदार मागणी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. आता हे या अजितदादांना समजते, सुप्रिया सुळेंना समजते, ते संग्राम जगताप यांना समजत नसेल अशातला भाग नाही, तरी वारंवार ते असं का बोलतायत?
पक्षाच्या विरोधात जाऊन आक्रमक हिंदुत्वाची भूमिका, आक्रमक हिंदुत्वाची भूमिका संग्राम जगताप यांनी स्वीकारलेली दिसते. नितेश राणे, गोपीचंद पडळकर यांच्या बरोबरीने जन आक्रोश मोर्चात संग्राम जगताप अतिशय टोकाची भाषणं करतायत. भाजप हायकमांडकडून जगतापांना पाठबळ मिळतं असं दिसतंय. त्यामुळे आता काय कारवाई करणार पक्ष हे याकडे सर्वांचंच लक्ष आहे. केवळ नोटीस पाठवून भागणार नाही, कडक कारवाई करा, त्यांना पक्षातून काढा अशीच मागणी आता वाढते. आता जगताप यांचा अजून काही स्पष्ट केलेलं नाही त्यांनी आपली भूमिका अजून. त्यामुळे आता जगतापांचं काय होते ते आपण पाहायचं. आपण त्यांनी अजून उत्तरे पाठवलेले दिसत नाही. एकूणच म्हणजे राष्ट्रवादीत, शरद पवारच्या राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू काय, त्यांचेच आमदार त्यांचं ऐकायला तयार नाही असं दिसतंय. असं नसतं तर दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा असं वादग्रस्त वक्तव्य करण्याची हिंमत जगतापांमध्ये झाली नसती. तरी ते बोलतायत, बोलले, याचे मागे काय म्हणजे नेमकं काय सुरू आहे? अजित म्हणजे संग्राम जगतापांचा काही वेगळा विचार सुरू आहे का? काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.